एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. 50 मीटर बाजूच्या चौरसाकृती मैदानाच्या कडेने प्रत्येक 5 मीटर अंतरावर एक विद्यार्थी उभा केल्यास एकूण किती विद्यार्थी उभा करता येतील असा प्रश्न आहे. बघा, पहिले जर मी याला शॉर्ट ट्रिक सांगतो, पण काही विद्यार्थी शॉर्ट ट्रिक विसरतील आणि ऐन परीक्षेत कन्फ्यूज होतील. तर एक एक प्रश्न आणि एक एक मार्क आपल्याला महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे कन्सेप्ट पण पहिले समजून घ्या. पहिले मी शॉर्ट ट्रिक सांगतो. काय दिलेलं आहे? चौरसाकृती आणि प्रत्येक चौरसाकृतीची बाजू दिलेली आहे 50 मीटर. काय दिलेली आहे तुम्हाला? बाजू दिलेली आहे 50 मीटर. चौरसाकृती आकृती दिलेली आहे. मग पहिले तर प्रत्येक 5 मीटरवरती एक विद्यार्थी बसत आहेत, तर चौरसाची काय काढायची आहे तुम्हाला? परिमिती काढायची आहे की किती अंतर आहे एकूण. तर परिमिती किती आहे? 50 गुणिला 4. चौरसाची परिमिती काय असते? 4 गुणिला बाजू. ठीक आहे, 4 गुणिला बाजू म्हणजे असते चौरसाची परिमिती. मग 50 गुणिला 4 एवढं एकूण अंतर आहे, भागीला प्रत्येक मीटरवरती किती विद्यार्थी आहे, तर 5 मीटरवरती एक विद्यार्थी आहे. मग याला डायरेक्ट भाग द्यायचा आहे, तर इथे किती येणार आहे? 40. एकूण विद्यार्थी किती आले? 40 विद्यार्थी आले. बरं ठीक आहे. आता एक्झाममध्ये काय होतं माहिती आहे का, मोस्टली विद्यार्थी कसा डोकं लावतात, असं ट्राय करतील की 5-10 मीटरची एक ही लाईन समजतील. काय बघा, हे 5 मीटर आहे, हे 10 मीटरवरती आहे. एका लाईनीमध्ये किती लोक बसले तर 3. मग अशा किती लाईनी आहेत? 1 2. अशा किती लाईनी आहेत? तर परिमिती म्हटल्यानंतर किंवा कडेला म्हटल्यानंतर प्रत्येक कडेने म्हणजे प्रत्येक कडेने म्हणजे काय, तर बाजूने. तर असे किती विद्यार्थी बसलेले असतील इथे? 5 5 5. तर हे विद्यार्थी कसं विचार करतात बघा लॉजिकली, की आता समजा 10 मीटरची लाईन आहे, तर या 10 मीटरमध्ये ॲक्च्युअलमध्ये 5 मीटरवरती एक आणि 10 मीटरवरती एक असे 2 विद्यार्थी बसायला पाहिजे. पण ते काय डोकं लावतील की ते 1 2 3 असे 3 लोकं बसतात एका लाईनीला आणि अशा 4 लाईनी आहेत, तर गुणीला 4 करतील आणि उत्तर मारतील 12. त्याच हिशोबाने विचार करतील की 10 मीटरवरती 2 म्हणजे किती ॲक्च्युअलमध्ये, सॉरी 10 मीटरवरती 2 बसायला पाहिजे, पण बसतात किती? 3, एक जास्त बसतील. किंवा असा विचार करतील की समजा मी 5 मीटरवरतीच एक विद्यार्थी बसवला आणि 5च मीटरची बाजू आहे, मग मी विचार करणार काय की हा माझा काय आहे, चौरस आहे. मग एकच लाईन मारून बघतील, हे 5 मीटर झालं, 5 मीटरला 2 जणं बसत आहे, मग 2 गुणीला किती, तर 2 गुणीला अशा 4 बाजू आहेत 8. मग त्याच्यात एक गोष्ट कॉमन असते, म्हणजे प्रत्येकाला हे जे आहेत 4 बिंदू हे परत परत रिपीट होतात सगळ्यांसोबत, म्हणजे एकदा रिपीट होतात. मग वजा 4 करा, जर तुम्हाला तसं लॉजिक वाटत असेल ना तर प्रत्येकामध्ये वजा 4 करा, किती येतील? इथे 8 येतील. इथे वजा 4 केल्यानंतर किती येतील? 4 येतील. बघा इथे 1 2 3 4, 5 मीटरवरती बसवल्यानंतर 4 बसलेले आहेत. आणि इथे जर काउंट केले तुम्ही 1 2 3 4 5 6 7 आणि हा 8, कारण की हा पण काउंट झालेला आहे.
तर किंवा तुम्ही आपलं जर फॉर्म्युला वापरला, चौरसाची परिमिती भागीला प्रत्येक मीटरवरती किती मीटरवरती एक विद्यार्थी बसलेला आहे. तर चौरसाची परिमिती 10च्या हिशोबाने घेतलं, 10 गुणीला 4 किंवा 4 गुणीला बाजू भागीला किती 5, तर किती येणार आहे, इथे येणार आहे 8. आणि हे 8 आणि हे 8 कॉमन झाले, किंवा तुम्ही हे 3 लाईनी आहेत तसं गुणाकार करा, गुणीला 4 वजा 4. ठीक आहे. आता जर ह्याच्याऐवजी जर 15 मीटरचं असतं, 15 मीटरचं असलं असतं तर आपण काय धरलं असतं की 5 मीटर, 10 मीटर आणि 15 मीटर असे किती झालेत बघा, 1 2 3 4, 4 लोकं बसले. 4 गुणीला अशा 4 बाजू 16 वजा किती करणार आहात, वजा 4 करणार आहात, कारण की ह्याच्यामधून एक 4 काढायचाच आहे तुम्हाला. 16 गुणीला 4 म्हणजे कारण काय, हे कॉमन होणार, नंतर इकडे पण तसंच एक कॉमन होणार, हा पॉईंट कॉमन होणार, कारण की हा दोनदा काउंट होणार आहे. तर वजा 4 केल्यानंतर इथे 12 येतात. मग आता इथे बघा 15 गुणीला परिमिती 4 भागीला 3, सॉरी भागीला प्रत्येक 5 मीटरवरती 1, तर किती येणार आहे 4 त्रिक 12. हे 12 आणि हे 12 कॉमन आहेत. तसंच डोकं लावलं तर हे किती येतील बघा, परिमिती आहे 50, सॉरी बाजू आहे 50. 50 म्हटल्यानंतर आता लोक काय विचार करतील की एकावरती 2 विद्यार्थी, 10 मीटरवरती 3 विद्यार्थी, जिथे 2 बसायला पाहिजे, तर 50 मीटरवरती 11 विद्यार्थी बसतील. तर 11 गुणीला 4 बरोबर किती येतील, 44. 44 वजा 4 किती होतील, 40. ठीक आहे, असं पण तुम्ही सॉल्व करू शकता. जर तुमचं ऐन परीक्षेत डोकं नाही चाललं तर अशा प्रकारे सुद्धा क्रॉस व्हेरीफाय करू शकता. परीक्षेत काय कुठे गोंधळ होईल तुम्ही काही सांगू शकत नाही. डोकं खूप कॉम्प्लिकेटेड गोष्टी, सॉरी खूप सोप्या गोष्टी कधी कधी खूप कॉम्प्लिकेटेड करून विचार करून परीक्षेत खूप मार्क्स घालवतं. तर अशा टाईमला एक अल्टरनेटिव्ह सोल्युशन माहिती पाहिजे जे तुम्हाला हमखास मार्क देईल जर गणितामध्ये वेळ उरला तर. जर तुमचं काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये 70+ व्हिडिओज आहेत, तर ते व्हिडिओज पूर्ण चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत, तर ते तुम्हाला एका महिन्यातसुद्धा बघून तुम्ही तुमचा पूर्ण कोर्स संपू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.